Hotel Sachin special tandoori mutton बकऱ्याचं फक्त 200 रुपये, चिकन थाळी 150, गावरान अंडा करी 150, मच्छी थाळी 150, व्हेज थाळी 150, कवर बी खा. अरा रा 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 रा, मला हॉटेलवालं डोक्यावर पडलंय का रे? 200 रुपयामध्ये कवर बी खा म्हणायले. ह्याचा बाजार करतो, थांब थांब.
मुंडे साहेब, आज कसं काय आले इकडं?
चला म्हणलं सचिन हॉटेल म्हणलं तुमचं बघितले ऍड, म्हणलं जावा, दम मुर्गा आहे, मटन थाळी आहे, जरा जोर मारून जावा पावसा पाण्याचं.
आज दोन बकरे कापलेत सकाळीच.
हा.
अजून दोन वेटिंग वर आहेत, पण पाऊस चालू झालाय म्हणून वातावरण खराब आहे, गिरायक शांत आहे. म्हणलं काय करावं काय नाही.
नाही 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 नाही, ह्याला बघावं लागतंय.
अलीकडे थार आहे, जरा मोठं गिरायक दिसायला लागलंय मुंडे साहेब.
बाबा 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 बाबा, काय नाही आता खरं तुमचं.
काय झालं? काय झालं?
हा, ते लय माणूस खातय.
कोण?
ते बकासूर आहे, बकासूर. अक्का हांड्यानं बादल्यानंच खाताय ते.
बकासूर?
हो.
कुठले ते?
कुठलंय?
हा.
तुम्हाला कुलप लावावं लागते ना हॉटेलला.
बकासूर.
तुम्हाला अनातूनच उठत आहे, सगळी राख रांगोळीच करून टाकते तुमची आता.
अहो, कोणी बी येऊ द्या, अख्ख्या बीड kandoori mutton चारलेले आम्ही.
मग तसा
आम्ही अंगाला राख लावून बसलेलो आणि बकासूर काय करणार आहे?
मग दोन बकरी कापले म्हणल्यावर ठीक आहे.
अहो, दोन तर कापलेले आहेत, अजून चार आहेत वेटिंग वर. असले चार बकासूर येऊ द्या. आम्ही अख्ख्या बीडला kandoori mutton चारलेलं आहे.
खरं. अहो, अख्खा महाराष्ट्र कदरून गेलाय त्या माणसाला. तुम्हाला राख रांगोळी लावून घ्यायची का?
अंगाला राख लावूनच उभा आहेत आम्ही.
मग येऊ द्या त्यांना, काय अडचण नाही.
येऊ द्या, हा.
बकासूर या.
बघू द्या कोण आहेत बकासूर आम्हाला तरी.
ह्याचा बाजार उठविल्याशिवाय नाही राहतात.
अरा रा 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 रा, बकासूर आणा, तू सचिन भाऊला उठवायचंय काय? थार गाडी घेऊन आलास आणि ह्यांचं आता सगळं तू काय नाही, यांची राख रांगोळी लावून टाकतोय अण्णा, आता
आव
अरे
सुट्टीच नाही सचिन भाऊला.
आव कैलास भाऊ, सगळं हॉटेल खाऊन द्या, अख्ख्या बिडाला kandoori mutton चारलेले. हे काय बकासूर आहे? बघू किती खातोय.
मग तसं बघायचं असलं, तुमचं दम जिरून घ्यायचं असलं तर घ्या बकासूरला मध्ये.
आव, पाच बकरे कापलेले आहेत.
लावा रे लावा.
ओ, मी काय येणार नव्हतो तुमच्या हॉटेलला.
हा.
एवढी मोठी पार्टी लावला ना, थकू जिस्तोर खा म्हणून 200 रुपयामध्ये.
बघू ना बकासूर आम्ही तरी कोण आहे.
कुठं बसायचे सांगा.
इथं बसा, फॅमिली सेक्शन आहे इथं, बसा इथं.
आणि ह्याला येऊ देऊ नका मध्ये मध्ये मध्ये. माझा जिथं तिथं माझा पचका करून ठेवलाय. लोक मला कंदुरे सुद्धा जेवाय बोलविनात.
आम्हाला बघू द्या ना एकदा बकासूर काय आहे तुम्ही.
हा, मग ह्या माणसाला येऊ देऊ नका. हे बघा कसं भेडवायले.
बर, ठीक आहे. बर, बघूया एकदा बकासूर काय आहे, बघू द्या, बसा तर.
ह्याला गाला नाही तर मी जेवणार नाही बघा.
बर बर, ह्यांना वाटर लाव. हा कैलास भाऊ, तुम्ही जरा बाहेर थांबा, खाऊ द्या, बघू द्या बकासूर काय आहे काय.
का आहे ती पाठवून द्या.
चला चला बरं, घ्या.
मायला नुसता डोळे फाडून बघायला आहे. ते कशाला कैलास इथं गाठला असेल मला. याला दाखवतो आता. ए यार, घ्या ना.
बघूच आज bakasur किती खातय. ती bakasur thali आपली स्पेशल, हे kandoori mutton, हे बिर्याणी आणि या 35 भाकरी.
भया, पाण्याच्या एक दोन बाटल्या द्या आणि मध्ये कोणी येऊ देऊ नका कडे खाऊ जुसतो.
हा. बर. बर, कोणी नाही येणार मध्ये. पाण्याच्या दोन बाटल्या ठेवल्या इथं. बघूच आज bakasur किती खाय तरी हो खातोय.
तुम्ही जावा की, पोट फुगल माझं.
मला बघू द्या ना bakasur किती खातोय.
नाही नाही, पोट फुगवित आहो ते माझं पोट फुगतंय बघा, तुम्हाला पटतंय का?
बरं, खा तुम्ही खा, मी बाहेर थांबतो.
हा.
भाकरी आणून ठेवल्या अजून 35.
आधी बिर्याणी इथं जरा चांगली दिसायली, आधी ह्याला ठेका देतो. हिला मेकअप केल्यावर बिर्याणी सजवून दिली, चव आहे का नाही पण. बिर्याणी तर नंबर एक होती. काळजी करू नका, काय बी ठेवी ना मी याच्यात. हा, आता बारी है भाकरीची. च्या मायला <laughs> छकुल्या, ए छकुल्या, तू टेन्शन घेऊ नका, तुझा बी बाजार होणार. हा, तू दम काढ फक्त इथं कोपऱ्यात. हा, <laughs> तुझेच अंडे होते ना? हा, तुला बी खाणार आणि तुझ्या अंड्याला बी खाणार. <laughs> ह्या भाक भाकर भाकर. हा हा हा, भाकर गेली, भाकर गेली. <laughs> तुला बी चुरतो. आंघोळ कर आंघोळ, शर्व्यानं आंघोळ. हा. <laughs> चिकन लेग पीस उल्हास दादा, चिकन लेग पीस. कांदा. कवर एक एक भाकर चुरीत बसू. आईला हे काय चौदी नाही. पाच पाच भाकऱ्याचा गट्टा चुरल्याशिवाय नाही पुरा पडतड खाणार. अरे शेरव्यावाला कुठे गेला? ए यार शेरवान, तोवर दही खातो जरा, पोटात गार राहते. <laughs> आमच्या कोंबडीला बी लय आवडायचं दही. अरे काय झालं शेरव्याचं? अरे शेरवान रे शेरवा, हे काय रे? कोंबड्याची मान आहे. ह्याच मानानं सकाळी सकाळी माझी झोप खराब करीत होता. ना रहेगा मुर्गा ना देगा बाग. शेरवान रे.
तुझं रामते सचिन भाऊ हे.
अरे काय वाट्यान आणायलास?
अरे भगून.
बघून आण जा.
आण रे भगून, 35 भाकरी आण.
उरलाच का अजून? <laughs> तुझी बारी. आधी ह्याला शेरव्यानं आंघोळ घालतो. <laughs> तू बी लय ओरडत होतास कडू, तुझी मुंडीच मोडतो थांब. भाकर काय जाय ना वा. ह्या भाताचं बघतो जरा. त्याला भात बी एवढा दिलाय ह्यानं.
नशीब मिस्त्रीचा माल कालवायची तरी सवय आहे आपल्याला. मायला क्वालिटी नंबर एक लागायली. किती घाव आता हे कुठे येतं की मालक. थकलो रे बाबा. नाले हॉटेलवाले पागल झालेत काय की, काय बी ऑफर काढायलेत, कित कायला बी खा काय बी खा. मायला अर्धा किलो मटण आणलं तर आम्ही 3 दिवस खात होतो घरी पाणी 2-4 वेळा शेरवा करून. बिल आण रे बिल. आईला खाना आहे का बला आहे बाबा, हे माल आहे मला कळना, कधी बाप जन्मी भेटलं नाही. आमचा आजोबा असाच पेत होता पाणी. बापरे, लव्ह मॅरेज आहे म्हणून बरं आहे, नाही तर अरेंज मॅरेज वाली बायको कवाच पळून गेली असती. आर बिला.
अरे bakasur थकला काय, एवढं खा आधी. हे अजून आणल्यात 15, पहिल्या 35, त्यातल्या 2 उरल्यास. जिरला का bakasur? जिरला? एवढं खाऊन टाक. या 35 मधल्या 2 उरल्यास अजून तो.
अरे भाऊ भिकाला लागशील, एवढायला खर्च असतंय का?
अरे भिकाला, अरे अख्ख्या बिडाला मटण चारतोय मी, चिकन tandoori mutton, एवढं खाऊन टाक.
अरे ते 2 फ्रायचे कोंबडे, 2 प्लेट बिर्याणी, 33 भाकरी आणि ते दुनियाचा फ्राय खाल्ला. आता भाई मला माफ करा गडे.
अरे जिरला तुझा इतक्या लवकर?
जिरला म्हणजे कवर बी खा म्हणायलास, किती खाताय माणूस?
अरे हे काय बघ ना,
3 घंटे झालं खायलोय मी.
जिरला तुझा?
जिरला म्हणजे किती बी घंटे असतंय का खायचं? JCB आहे काय मी?
अरे पहिलंच हॉटेल आहे बाबा तुझा, जिरलाय बघतोय मी.
होय घरी नेऊ का डिचकी भर शर्वा, जरा घरचे बी खातेल, नाश्त्याला बी होतंय मला.
अरे उठ बाबा, इतक्या वेळ झाला का? हो कैलास भाऊ, चला घ्या बरं बाहेर याला.
有人。
थांबा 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 कैलास भाऊ, थांबा कैलास भाऊ, थांबा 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 थांबा.
अरे नीट इज्जत थांबा, ए थांबा. अरे मला काय म्हणाला ऐका की.
ऐका ऐका, गेल्या 15 वर्षात आपल्या हॉटेलला kandoori mutton एवढं कुणीच खाल्लं नाही. या माणसानं खाल्लंय. या माणसाचा सत्कार करून ह्याला वाटा लावायचा आपल्याला, सत्कार करून.
सत्कार करून.
आणि बाबा तुझा सत्कार करतो, पुन्हा काय हॉटेलला येऊ नको रे बाबा तू.
भर बाबा तू हा सत्कार, पुन्हा काय हॉटेलला येऊ नको रे बाबा.
सचिन भाऊ, हे चुकून येत पांघरून येतंय, काही करून स्वांग करून
धर. नाही, नाही, नाही. आता काय सचिन हॉटेलला येऊ नको बाबा.
अरे जातो ना, असलं सोंग करायला शिकविलंय का मी? मान्य आहे ना, 2017-18 पासून बघतोय तुझं beed मध्ये कंदुरी हॉटेल. हा जातो जातो. हरबी असला आणलाय माणूस पायात घुटमळून पडायचा. मी म्हणलं होतं का जवळ खायचं तवर खाऊ घाल म्हणून.